नमस्कार नितीन सर, डॉक्टर होमिओपॅथिक युनायटेड मंच कडून बोलतोय.
हा, बोला सर. हा, बोला ना सर, बोला.
तर तुम्ही आणि एक डॉक्टरांचा ग्रुप चंद्रपूरमध्ये मुनगंटीवार यांना भेटायला गेला होता.
हो, आम्ही भेटायला गेलो होतो सर.
हा, तर त्या संदर्भात आम्हाला सांगा तुम्ही एक्झॅक्टली काय झालेलं आहे.
सर, आम्ही मुनगंटीवार सरांना भेटायला गेलो होतो.
सगळ्यात पहिले तर सगळ्या डॉक्टरांची नावं घेता का प्लीज, आणखी त्यांची पण नावं कळली पाहिजे.
हा, आम्ही आमच्या जिल्ह्यातून डॉक्टर निलेश पावडे यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या ओळखीद्वारे आम्ही भेटायला गेलो. आमचे शिंदे सेनेचे अध्यक्ष doctor Vaibhav Kashti, doctor Nitin Patil, doctor Pawan Chandekar, doctor Amol Bawane आणि इतर एक दोन असे आम्ही 7 लोक सरांना भेटायला गेलो.
हं, हं.
रात्री 10 वाजता आम्ही मुनगंटीवार सरांना भेटलो. त्यांना आम्ही सांगितलं की महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम 30 वर्षा अगोदर अशासकीय विधेयक होमिओपॅथिक डॉक्टरांसाठी ॲलोपॅथीची परवानगी मिळावी म्हणून मांडणारे हे मुनगंटीवार सर तुम्हीच होता, असं आम्ही त्यांना सांगितलं.
अच्छा.
आणि 1999 मध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली ज्यावेळेस CPS college of physician and surgeons प्रमाणे एक सर्टिफाईड कोर्स होमिओपॅथिक डॉक्टरांना द्यायचं एक ठरलं होतं, पण ते दुर्दैवानी ते पटलावरती आलं नाही. त्यामध्ये सुद्धा मुनगंटीवार साहेब होते. आणि 2014 मध्ये जेव्हा कायदा बनला त्या काय म्हटलं सर?
विरोध करायला का सपोर्ट करायला? विरोध करायला का सपोर्ट करायला होते ते?
त्यावेळेस सपोर्ट करायला होता त्यांनी.
अच्छा, ते तुम्ही तुम्ही त्यांना आठवण करून दिली.
अशासकीय विधेयक सर्वप्रथम मुनगंटीवार सरांनी मांडलं.
बरं.
2014 साली ज्यावेळेस कायदा बनला त्यावेळेस सुद्धा त्यांचं मत आपल्या बाजूने होतं. त्यांना तेच म्हणालो मी, सर तुम्ही आजपर्यंत जर आमच्या बाजूनं जर उभे होता तर मग आज असं काय झालं की तुम्ही आज आमच्या विरोधामध्ये भूमिका घेऊन आमचा होणारा कायद्याची अंमलबजावणी का थांबवली?
बरं, मला सांगा. हं.
कारण की ऑलरेडी न्याय आणि विधी विभागाचं 24 एप्रिल 2025 मत हे या लोकांना नोंदणी देण्यापासून रोखू शकत नाही कोर्टाचा फायनल ऑर्डर येतपर्यंत, हे दाखवून सुद्धा तुम्ही.
तर आपण टप्प्याटप्प्याने जाऊया, नाहीतर कन्फ्युजन होणार. तर सगळ्यात पहिले किती वेळ तुमचं संभाषण चाललं?
ओके. असं जवळपास सर आम्हाला 1-1.25 तास आम्ही त्यांच्यासोबत चर्चा केली.
ओके. चर्चा होती आणि थोडी डिबेट पण होती, मला असं कळालेलं आहे माझ्याच.
हो सर, आपण त्यांच्यासोबत केलं. त्यांचं असं म्हणणं होतं की मी तुमचा विरोधक नाही आहे. मी महाराष्ट्रामध्ये IMA आणि होमिओपॅथिक डॉक्टरांमध्ये, डॉक्टरांमध्ये होणारा एक महायुद्ध किंवा एक लोकांची होणारी जी गैरसोय होती ती मी वाचवलेली आहे.
ओके.
मी जे महाराष्ट्रामध्ये जे डॉक्टरांचं जे युद्ध झालं असतं तर याच्यामध्ये गोरगरीब जनतेचं नुकसान झालं असतं, असं त्यांचं म्हणणं होतं.
बरं सर, त्यांचं रजिस्ट्रेशन बद्दलचं मत काय नाही?
एमएमसी मध्ये डॉक्टरांची?
त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्हाला महाराष्ट्रामध्ये तीन कौन्सिल्स आहेत, Maharashtra Homeopathic Council, Maharashtra Council of Indian Medicine आणि महाराष्ट्र मेडिकल कौन्सिल. या वेगवेगळ्या पॅथीच्या वेगवेगळ्या कौन्सिल्स आहेत. तर तुम्ही BMS प्रमाणात जसं BMS डॉक्टरांना 50 डॉक्टर औषधांची परवानगी दिलेली आहे, त्या पद्धतीने तुमच्याच कौन्सिलमध्ये तुमचं नोंदणी ठेवून तुम्हाला तिथेच परवानगी देण्याची मी आणि CM साहेबांची विचार मन आहे असं ते बोलले. त्यावरती मी त्यांना म्हटलं की असं कायद्यामध्ये बसत नाही कुठेही. तर त्यावर ते म्हणाले की आपण, मी म्हटलं याला केंद्राचा drug and cosmetic act obstacle आहे. त्यावर ते बोलले की आपण JP नड्डाशी याच्याशी बोलणं झालेलं आहे, अशा पद्धतीने बोलले.
सगळ्यात पहिले तर जेवढे लोक ऐकतायत त्यांच्यासाठी सर, नितीन पाटील सर, की जर म्हणजे कोर्टाने जे निकष आखलेले आहेत जुन्या केसेसमधले, त्या केसेसनुसार, ओके, असं मत येतं की ब्रिज कोर्स तेव्हाच टिकतो जर तो स्टेट गव्हर्नमेंटनी त्यांच्या मेडिकल युनिव्हर्सिटीमध्ये त्याला परवानगी दिली असेल तर, आणि ते केल्यानंतर त्या स्टेटच्या मेडिकल काउन्सिल म्हणजे MBBS medical काउन्सिलमध्ये अशा डॉक्टरांचं रजिस्ट्रेशन होत असेल तर एका वेगळ्या रजिस्टरमध्ये.
हा हा
त्यामुळे असं जर झालं तरच हे जे म्हणजे टेस्ट ऑफ ज्युडिशरी टिकतं. बरोबर आहे ना सर? तेच बोलले.
हो हो, मी त्यांना तेच सांगितलं की महाराष्ट्रामध्ये एक मंत्री होते टोपले म्हणून, त्यांच्या काळामध्ये 1981 मध्ये DMS नावाचा कोर्स आला होता म्हटलं, आणि त्याची सुद्धा नोंदणी ही MMC मध्ये आहे.
हा, मग
आणि MMC हे काही फक्त MBBS डॉक्टरांची नोंदणी ठेवणारं कौन्सिल नाही, तर महाराष्ट्र राज्यामध्ये ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करणाऱ्या डॉक्टरांची नोंद ठेवण्याचं अधिकृत रजिस्टर्ड आहे असं मी त्यांना सांगितलं.
इन शॉर्ट ते अतिशय निगेटिव्ह होते आपल्या बाबतीत, है ना?
परंतु त्यांची MMC रजिस्ट्रेशनला त्यांचा विरोध होता. त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही होमिओपॅथिक डॉक्टर्स आहेत आणि ते MBBS doctors आहेत, एक वर्षाचा कोर्स करून तुम्ही MBBS ची बरोबरी करू शकत नाही, त्यामुळे तुम्हाला BMS डॉक्टरांप्रमाणे जर ॲलोपॅथीची परवानगी घ्यायची असेल तर त्यांच्याप्रमाणे वेगळं रजिस्ट्रेशन तुम्ही आपल्याच कौन्सिलमध्ये ठेवा, तुम्हाला MMC साठी मी मदत करणार नाही असं त्यांचं म्हणणं होतं.
आणि विरोध करणार असं बोलले का ते?
इंटिग्रेशनसाठी ॲलोपॅथिक नाही असं ते बोलले. मला तुमचा विरोध नाही, मला MMC, मला ते म्हणतात की याच्यामध्ये डॉक्टरांचा वाद होईल आणि जनतेची पिळवणूक होईल आणि हे मी टाळायचं आहे मला हे सगळं युद्ध, म्हणून मी हे प्रयत्न केले आणि याच्यामध्ये मी तुमचा विरोधक नाही असं ते बोलले.
पण ते मला असंही कळालं की ते असं म्हटले, असा हा स्टेटमेंट त्यांनी वापरला, तुम्ही येस किंवा नो मध्ये बोलू शकता, की तुमच्यात जर दम असेल तर तुम्ही होमिओपॅथी करा ना, तुम्ही कशाला याच्या मागे पडले, तुम्ही नियमात बसतच नाहीयेत, तुम्ही हे मागू नका नाही तर हे पण जाईल.
हा,
ते बोलले होते का ते?
हा, ते MMC रजिस्ट्रेशनच्या तुम्ही मागे लागले तर 100 वर्ष सुद्धा तुम्हाला MMC registration मिळणार नाही, कारण की ते शक्यच नाही.
हं,
कारण की आज MBBS डॉक्टरांची संख्या खूप वाढलेली आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये MBBS doctors आलेले आहेत आणि आम्ही त्यांना प्रमोट करू.
हं, हं,
आज जर MBBS doctors आम्हाला मिळत असतील तर आम्ही तुम्हाला काय वापरू? मी त्यांना म्हटलं की 108ला आज BMS doctors आहेत, ते म्हणाले 108ला सुद्धा MBBS doctors आम्ही अवेलेबल करू, त्यामुळे तुमची गरज पडणार नाही आम्हाला.
हं. मला असं वाटतंय की त्यांना कोणीतरी अशी गोड स्वप्न दाखवत आहे, कारण की आजपर्यंतचा इतिहास आहे की MBBS doctor ज्या स्पीडनी UHP join करतात त्याच्या डबल स्पीडनी नंतर UHP आणि पब्लिक हेल्थ डिपार्टमेंट सोडतात देखील आणि they move toward super specialization. आणि एवढंच जर ते खरं बोलत असते तर आज कॅगचा रिपोर्ट जो आलेला आहे 2014 ते 2022 पर्यंत जी आकडेवारी दिलेली आहे, आणि या 2014 मध्ये मुख्यमंत्री बनले होते फडणवीस, तेव्हा 31 ते 27% वेकेन्सी पब्लिक हेल्थमध्ये आहे आणि सुपर स्पेशालिटी डिपार्टमेंट जे असतं गायनेकॉलॉजी, रेडिओलॉजी, ॲनेस्थेसिओलॉजी यात 42% आज वेकेन्सी. आणि डॉक्टरच काय तर त्यांना आयुष डॉक्टर सापडत नाही, आणखी आयुषचे 23% वेकेन्सी आहे जे भरायला तयार नाहीत. कारण की आज महाराष्ट्राचा बजेट 8% आहे सर एक्सपेंडिचरचा पब्लिक हेल्थचा.
बरोबर.
ते 8 मधलं हे शासन फक्त 4.5%च स्पेंड करतं. हे मी नाही म्हणत आहे, हे कॅगचं अनालिसिस म्हणतं.
बरोबर.
आणि सर हे सगळं बोलत असताना ते निगेटिव्ह होते का आपल्याबद्दल? तुम्हाला असं वाटलं का की बॉडी लँग्वेज?
MMC रजिस्ट्रेशनसाठी ते निगेटिव्ह होते, त्यांची बिलकुल इच्छा नव्हती एंटरटेन करायची. ते म्हणाले की तुम्ही एवढे दिवस थांबले, आता 5 महिने थांबा, तुम्हाला आम्ही BMS प्रमाणेच तुमच्याच काउन्सिलमध्ये रजिस्ट्रेशनची सोय करून देतो.
5 महिने का बोलले ते? काय आयडिया?
बाकी आयडिया नाही सर, कारण की मला MMC रजिस्ट्रेशनला त्यांनी नाही म्हटल्यानंतर मला त्यावरती चर्चा करावीशी वाटली नाही.
अच्छा, आणि मग तुम्ही काय बोलले जेव्हा मी असं ऐकलं की तुम्ही डिबेट केलं आणि law and judiciary?
मी त्यांना तेच म्हणाल की MMC registration, मी त्यांना तेच सांगितलं की 2014 साली महाराष्ट्राच्या दोन्ही सभागृहामध्ये हा कायदा प्रचंड बहुमताने पारित होऊन राज्यपालाच्या स्वाक्षरीने हा अस्तित्वात आलेला आहे. तो कायदा बनताना तुम्ही सुद्धा त्या सभागृहामध्ये होते आणि तिथे कुठेही तुमचं विरोधाचं मत त्या ठिकाणी दिसत नाही आहे.
Very nice.
आणि 2025 मध्ये 2025 24 एप्रिलला न्याय आणि विधी विभागाचं मत हे या लोकांना रजिस्ट्रेशन देण्यात यावं या
म्हणजे law and judiciary department, law and justice department.
Law and judiciary विभागाचं मत आलेलं आहे आणि त्याला कुठेही म्हणजे फायनल ऑर्डर येतपर्यंत त्यांना अडचण नाही असं त्यांना मी दाखवलं तो कागद.
हां.
ते म्हणाले मला त्या कागदाची माहिती नाही, पण MMC रजिस्ट्रेशन तुम्ही मागू नका, MMC रजिस्ट्रेशनला माझा विरोध आहे.
मग तेव्हा त्यांचा चेहरा. हां. ओके. म्हणजे मुख्यमंत्र्यांना प्रॉब्लेममध्ये आणण्यासाठी जो आज आपण बघतोय, जे आपल्याला दिसते न्यूज माध्यम आपल्याला दाखवतायत की प्रत्येक ठिकाणी ते क्रिटिसाइज करतायत गव्हर्नमेंटला, गव्हर्नमेंटचेच आमदार असो. तर ही will try for triggering IMA and MARD, असं तुम्हाला वाटलं का कुठे त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून?
तर या असं मी तेवढा हे नाही करू शकत, का की माझा उद्देश फक्त हेच होता की त्यांना सांगायचं होतं की
हं, हं, हं. पण ते रूल आउट पण नाही करता येणार, बरोबर आहे ना? <chuckles>
हा, मी त्यांना एवढंच म्हणतो होतो की सर, कायदा बनलेला आहे, कदाचित तुम्हाला मिसगाईड केलेलं असेल कोणी, तुम्हाला न्याय आणि विधी विभागाचं मत दाखवलं नसेल, म्हणून मी एक सामान्य डॉक्टर म्हणून त्यांच्यापर्यंत पोहोचलो आणि त्यांना हे सांगण्याचा प्रयत्न केला की सर, हा कायदा बनलेला आहे आणि कायदा हा सर्वोच्च असतो.
हं.
मी एवढंच त्यांना सांगायला गेलो होतो.
ओके. आणि शेवटी त्यांची
आणि मी त्यांना एवढंही म्हणालो की सर, तुम्ही अभ्यासू आहेत, तुम्हाला मानणारा एक वर्ग होता की आपल्या सभागृहामध्ये एवढा शिक्षण घेतलेला माणूसच नाही आहे आणि त्याच्याकडून ही अपेक्षा नव्हती आम्हाला की तो माणूस कायदा झालेला ला अशा पद्धतीने थांबवेल अशी अपेक्षा नव्हती.
मग मग तो काय बोलला?
हा.
मग तेव्हा ते काय बोलले?
आता त्यावर ते काही बोलले नाही, ठीक आहे बोलले.
आणि म्हणजे एकंदर त्यांना फरक पडत नाही आपला जो आपण जे त्यांना विरोध करणार आहोत किंवा विरोध करतो की आपण दुखावलेलो आहे.
नाही, ऍक्च्युली ते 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 ठाम आहेत. त्यांचं एकच म्हणणं आहे की MBBS MBBS आहेत आणि तुम्ही BHMS BHMS आहात. एक वर्षाचा कोर्स करून काही तुम्ही त्यांची बरोबरी करणार नाही.
म्हणजे आपल्याला पायरी दाखवतात.
मी त्यांना हे सांगितलं की सर, म्हटलं MBMC registration म्हणजे काय आम्ही MBBS होणार नाही, आम्हाला काही त्याच्यामध्ये लिमिटेशन्स असणार आहेत आणि त्यानुसार आम्ही फक्त इंटिग्रेटेड प्रॅक्टिस करणार आहोत आणि ते आमची RMP ची डेफिनेशन पूर्ण होण्यासाठी सरकारनं वेगवेगळ्या समित्या स्थापन करून ऑलरेडी ते 2014 पूर्वी पूर्ण केलेला हा कायदा आहे म्हटलं.
हं.
त्याच्यामध्ये मेडिकल बोर्ड्स बसलेले आहे, क्लिनिकल बोर्ड्सचा अभ्यास झालेला आहे, सगळं त्यांना सांगितलं. परंतु त्यांचं एक प्रिज्युडाईज होते की त्यांना BHMS CCMP doctor हा MMC नको होता.
Fix thought. हं. आणि त्यांचं म्हणजे असं मनपरिवर्तन कुठे होताना दिसलं नाही तुम्हाला किंवा त्यांना?
नाही नाही सर, ते ते ठाम आहे, त्यांच्या मतावर ठाम आहे, त्यांनी घेतलेला निर्णय त्यांचा योग्य आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
हं. ते लॉ अँड ज्युडिशियरी डिपार्टमेंटचं क्लिअरन्स मत दाखवलं होतं का तुम्ही?
लॉ अँड ज्युडिशियरीचं डिपार्टमेंट दाखवल्यानं ते म्हणाले की मग 11 वर्ष तुमचे असोसिएशन झोपलं होतं का, एवढे वर्ष का तुमच्या बाजूनं मत आलं नाही, मग आताच कसं काय तुमच्या बाजूनं मत आलं एवढ्या वर्षानंतर?
असं बोलले ते? तेव्हा सांगायचं, तेव्हा पण दिलं होतं, पण MMC वेळखाऊपणा करत होती. तेव्हा ते काय बोलले?
हा, सगळं त्यांना सांगितलं, पण ते त्यांचा बोलण्याचा उद्देश थोडा वेगळा होता यावेळेस.
हां, हां. ओके.
हा, त्यांना असं वाटलं की राजकीय प्रेशरनी कदाचित म्हणजे आपल्या काही जे कॉलेजेस आहेत BHMS चे, त्यांना कॉलेज वाचवायचे आहेत म्हणून त्यांनी त्यांचं राजकीय बळ वापरून हा न्याय आणि विधी विभागाचं मत आपल्या बाजूने घेतलं आहे, असं त्यांचं बोलण्याचा उद्देश होता.
बरं, मग ठीक आहे ना. हा म्हणजे तांत्रिक इश्यू आहे, बरोबर ना? आपला MMC मध्ये रजिस्ट्रेशन व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे.
हा.
मग त्यात हा रेप्युटेशनचा इश्यू कुठून येतो, जिथं होमिओपॅथिक डॉक्टरांवर अशी एक कमिटी बसवली जाते, ज्या कमिटीचं एम आहे की होमिओपॅथिक डॉक्टर जेव्हा ॲलोपॅथिक औषधं प्रिस्क्राईब करतील CCMP सर्टिफिकेशनच्या अंतर्गत, त्या प्रिस्क्रिप्शननी जनतेच्या जन आरोग्याला आणि जीवनाला धोका आहे की नाही, हे तर ब्रँड पॉवर पण कमी करेल. मग ह्याच्यावर त्यांनी म्हणजे ही तर तेव्हाच डिक्लेअर केली होती ना कमिटी IMAच्या मीटिंग.
आता त्यावर तर ते बोलले, आजपर्यंत आम्ही तुम्हाला कुठं थांबवलेलं आहे, तुम्ही लोक करताच आहे.
हा मग हं,
म्हणजे थोडीशी विरोधाभासी भूमिका वाटली त्या लेटरची आणि एक आपल्या सर्व राजकारणी आणि मंत्री लोकांची भूमिका पण एक संशयास्पद वाटते की आज 1960 पासून आपण डिग्री धारक DHB पासून LCH, DHMS, BHMS, CCMP लोक आज आपण ॲलोपॅथी प्रॅक्टिस करत आहोत. आज कुठेही आपल्या लोकांच्या हाताने आज कुठेही अशा काही घटना घडलेल्या नाही आहेत आणि आरोग्य सेवा आपण सुरळीत चालवत आहोत. मग आजच त्यांना असं काय वाटायला हवं?
बरोबर आहे.
म्हणजे ते सीएम ने दिलेला सुद्धा.
बट सर, तुम्हाला एक पर्सनल क्वेश्चन विचारतो. ओके.
हा
तुम्ही लोक तिकडे उभे होते, ओके, त्यांच्याशी बोलत होते, त्या रूमची एक एनर्जी असेल, तुम्हाला असं जाणवतं का म्हणजे जस्ट की सीएम जरी हे काम करायला निघाले तरी हा माणूस मध्ये उभं राहून प्रचंड विरोध करेल?
हा हा हा. ते बोलले की सीएम आणि मी मिळून तुम्हाला न्याय देऊ.
ओके.
हा, ते बोलले की मी तुमचा दुवा असणार, मी तुम्हाला न्याय देणार, तुम्हाला 5 महिन्यामध्ये आम्ही काय द्यायचं ते देऊ, पण तुम्ही MMC मागितलं तर तुम्हाला 100 वर्ष न्याय भेटणार नाही, पण तुम्ही आमच्या मतानुसार चालले तर तुम्हाला आम्ही काय द्यायचं ते देऊ आम्ही BMS डॉक्टरांप्रमाणे.
हं, हं. आणि हे एका प्रकारचं म्हणजे हेच आहे थोडंसं आपल्यावरच हे आहे. पण तुम्हाला काय वाटतं, he is planning something, काही एवढं लक्ष घालत नाही का ह्याच्यात लक्ष घालू नये मुनगंटीवार?
काय म्हटलं सर?
म्हणजे या विषयात मुनगंटीवार वॉच ठेवून आहेत, लक्ष घालून आहेत आणि याला परसू करतायत.
हो सर, ते IMA ची बाजू घेऊन आहेत पूर्णपणे.
म्हणजे त्या दिवशी जे झालं ते झाल्यावर त्यांनी तो विषय सोडला असं नाहीये.
नाही नाही, सरांचं ते पूर्णच आहे की तुम्ही MMC मध्ये येऊ नका, हे त्यांचं पक्का आहे.
हां. ओके.
हो.
ठीक आहे. ठीक आहे सर, त्याच्यावरती काही फॉलोअप असेल किंवा काही एक्स्ट्रा माहिती पडलं तुम्हाला तर सांगा.
हो सर.
ओके.
हो हो हो, ओके.
आणि हे तुमच्या परवानगीने मी हे रेकॉर्डिंग शेअर करतोय. ओके.
हो सर, हो sir, Okay.
Thank you.